पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल येथून जे एन पी टीच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यात धोकादायकरित्या ट्रेलर थांबवल्याने पाठीमागून येणारी भरधाव इको कार त्याच्यावर धडकून अपघात झाला. या अपघातात इको कारमधील एका महिलेचा मृत्यू झाला तर कार चालकासह इतर तिघेजण गंभीर झाले. ही घटना शनिवारी पहाटे पनवेल जवळच्या पुष्पकनगर येथे घडली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून ट्रेलर चालकाला ताब्यात घेण्यात आले. या अपघातात मृत झालेल्या महिलेचे नाव रेश्मा तोरसकर वय शेहेचाळीस, तर जखमींमध्ये त्यांचा मुलगा राकेश तोरसकर पंचवीस, गीतेश कुलये वय बत्तीस आणि स्नेहा जाधव वय वीस या तिघांचा समावेश आहे. कारमध्ये असलेले तोरसकर कुटुंबीय व त्यांचे नातेवाईक मुंबईत नेपियन्सी रोड येथील जयप्रकाश नगरमध्ये राहतात. तोरसकर कुटुंबीय रत्नागिरी संगमेश्वर येथील मूळ गावी गेले होते. त्यानंतर ते सर्वजण इको कारने मुंबईत परतत होते. ही कार राकेश तोरसकर चालवत होते. शनिवारी पहाटे पाचच्या सुमारास त्यांची eco car Panvel J N P T मार्गावर पुष्पकनगर जवळ आली. त्याचवेळी जे एन पी टीच्या दिशेने जाणाऱ्या ट्रेलर चालकाने अचानक भर रस्त्यात धोकादायकरित्या ट्रेलर थांबवला. त्यामुळे पाठीमागून भरधाव वेगाने येणारी तोरसकरांची इको कार या ट्रेलरवर धडकली. या अपघातात तोरसकर यांची कार ट्रेलरच्या पाठीमागे अडकली. अपघातात इको कारमधील रेश्मा तोरसकर यांचा मृत्यू झाला तर इको चालक, त्यांचा मुलगा राकेश व दोघे नातेवाईक हे तिघेजण गंभीर जखमी झाले. त्यामुळे पोलिसांनी या सर्वांना रुग्णालयात दाखल केले. पनवेल शहर पोलिसांनी या अपघाताला जबाबदार असलेला ट्रेलर चालक शंभू कुमार याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.